जतमध्ये भाजपच्या बैठकीत जोरदार राडा, भूमिपुत्रावरून उफाळला वाद. आमदार पडळकर आणि रवी पाटील समर्थक भिडले. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जत येथे भारतीय जनता पार्टीनं आयोजित केलेल्या बैठकीत भूमिपुत्रांच्या प्रश्नावरून जोरदार राडा झाला आणि या वादामुळे भाजप अंतर्गत सुरू असणारी धुसफूस निवडणुकीच्या तोंडावर उफाळून आली. हा वाद आमदार गोपीचंद पडळकर आणि तम्मनगौडा रवी पाटील या दोन्ही गटात झाला. दोघांचे समर्थक एकमेकांना भिडल्याने तणावाचं वातावरण निर्माण झालं. रविवारी जत विधानसभा क्षेत्राचे प्रभारी रमेश देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली सायंकाळी 4 वाजता येथील डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या उमा नर्सिंग कॉलेज येथे भाजपच्या प्रमुख पदाधिकारी, बूथ प्रमुख, वॉरियर्स यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीत जत विधानसभा मतदारसंघ पुन्हा भाजपकडे कसा येईल या संदर्भात चर्चा आणि उमेदवारीबद्दल पदाधिकाऱ्यांशी संवाद साधण्यात येत होता. आणि या दरम्यान या बैठकीत उमेदवारीवरून रवी पाटील यांच्या पदाधिकाऱ्यांनी जतमध्ये भूमिपुत्राला संधी द्यावी असा मुद्दा मांडला. त्याला आमदार पडळकर समर्थकांनी आक्षेप घेतला आणि यावरूनच जोरदार वादावादी झाली. या बैठकीस भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आणि स्वतःच्या जर का भावना बोलल्या असतील तर त्या भावना आपण माघारी घेऊ. तो कुठलाही विषय आपण घेऊ नका.
हे मला माझं ऐकणं थोडं ऐका. आता हे मीटिंग संपवायचं असते का तुम्ही काय करणार बोला. इकडे नुसतं बूथ कमिटीचं बोलायचंच आहे, नाही तर बाकी सोडून काही विषय इकडे नाही आहे.
हॅलो, सर्वांनी शांत घ्या, सांगतो, शांत घ्या सगळे. शांत. काय हे या ठिकाणी दादागिरी चालणार नाही, या ठिकाणी दादागिरी चालणार नाही. कोणी असू दे, ते कोणी असू दे, दादागिरी चालणार नाही. DS कोठे बघा तरी. ए काय करणार आहे, काय करणार आहे, काय करणार आहे, काय करणार आहे? हा? कार्यक्रम आम्ही नियोजन केलं होतं.
Bureau report, SBN Marathi, Jat.